संतोष निकोले यांची आई सकाळी नऊ वाजता घास कापण्यासाठी घरापासून शेतात गेलेली होती,
घराजवळच.
तर तो बिबट्या आला आणि डायरेक्ट त्याच्यावर अटॅक केला आणि जागेवर बाई गेली. आणि दोन दिवसापूर्वी एक लहान पोर पोरगी मेली होती टाकळी फाट्यावर. त्यावेळेसच वन विभागाने सांगितलं होतं का आम्ही एक दिवसात त्याचा बंदोबस्त करू, तुम्ही आंदोलन वगैरे करू नका. त्यावेळेस आम्ही ऐकलं, पण आता दुसरा बळी गेलेला आहे.
बाईचं नाव.
आता आम्हाला फक्त एकच मागणी आहे आमची का तो बिबट्या तुम्ही मारला पाहिजे आणि तो पूर्णपणे नरभक्षक झालेला आहे. आणि वय साधारणपैकी पन्नास पंचावन्न वय आहे त्यांचं.
त्या आजीचं वय किती असेल?
आणि त्याचे वडील वारलेले, आई, मुलगा आणि त्यांची मंडळी एवढंच कुटुंब राहतं. आज त्या मुलाला काय आधार राहिलेला आहे?
अहो, त्या आईने गरिबीतून शिक्षण केलं.
तो मुलगा एका हाताने हँडिकॅप आहे, पूर्ण आई त्याला सगळं बघत होती. आता काय त्याला आधारच राहिलेला नाही ना. काय तुम्ही प्रशासन आई भरून देणार आहे त्याची? हीच जर कारवाई तुम्ही दोन दिवसापूर्वी केली असती तर आज ही घटना घडली नसती. अजून किती जीव घेणार आहे तुम्ही?
परंतु पूर्ण
याला जबाबदार प्रशासन दखलच घेत नाही या गोष्टीची, दखलच घेत नाहीये.
आणि प्रशासनाला जर दखल घ्यायची नसेल तर उद्या सर्वसामान्य लोक कायदा हातात घेतील.
नाही नाही आम्हाला गोळ्या घाला नसल प्रशासनाला बिबट्या
एक दिवस येतं प्रशासन फक्त गाड्या लावा,
एक तर बिबट्याला गोळ्या घाला, नाही तर आम्हाला गोळ्या घाला.
मारायचा.
जर समोर आई मरत आहे तर काय आम्ही काय म्हणजे जगून काय उपयोग आहे त्याचा?
तो पूर्ण नरभक्षक झालेला आहे. तो फक्त माणसांनाच धरितो. गाई
प्रशासनाकडे कुठल्याही
आणि
वासराकडे पाच सुद्धा नाही
प्रकारचा
कमीत कमी सहावी सातवी घटना ही.
तो. गाई वासराकडे पाच सुद्धा नाही, वासर रस्त्यावर बांधेल तरी पण माणसाकडे.
वन विभाग सगळे उडवा उडवीचे उत्तर देऊ राहिलं.
विनंती आहे दादांनो का तुम्ही पिंजरे काही लावू नका. पिंजरे लावून तुम्ही इथून बिबटे पकडायचे, तिकडे जाऊन सोडायचे, ते बिबटे तिथे जाऊन तेच काम करू राहिले. आणि काय होऊ राहिलं, आज जर ही घटना दिवसा घडू राहिली, तुम्ही विचार करा. एक तर पावसामुळे आमच्या शेत्या वाहून गेल्या, इकडून तिकडून पाऊस उघडला, आम्ही कुठेतरी शेती करायला लागलो, तर त्यात जर नऊ वाजता बिबट्या हल्ला करीत असेल तर शेती कशी करायची, ते पण दिवसा. अजून तर लय खेळ आहे, रात्रीची लाईट आहे, प्रशासनाला काही घेणं नाही, शेतकरी मरतो का जगतो काही घेणं नाहीये, फक्त त्यांना बिबटे जगवायचे एवढंच एक आंदोलन चालू आहे त्यांचं.
चार दिवसात दुसरा बळी, चार दिवसात दुसरा बळी आहे.
तर आमच्या तालुक्यातली ही जवळजवळ म्हणजे आमच्या या येसगाव परिसरातली ही जवळजवळ सहावी घटना आहे, दोन तर मृत झाले आता समजा.
पहिल्यांदा आम्ही रस्ता रोको.
तर त्याच्यामुळं तुम्ही डायरेक्ट शूटर आणा आणि बिबट्या मारून आम्हाला दाखवा. आम्हाला कोणाला अडवायचं नाही, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही. आमचं आंदोलन आम्हाला शांततेत करायचंय, पण आमच्या मागणी एकच आहे, आम्हाला शे हा बिबट्या मारा, कारण आम्हाला शेती करायची आहे. आमची आम्ही जर शेती नाही केली तर आम्ही जगायचं कसं?
आणि वन विभाग दखल घेतच नाही.
त्याच्यामुळं आणि शाळेतले मुलं जाणार कसे शाळेत? आज आमच्या खिर्डीला एक बिबट्या दोन पिल्ल दिसले, पोर आज शाळेत जायला तयार नाही. प्रत्येकाचे आई वडील काही घरी राहत नाही, कारण प्रत्येकाला नोकरी आहे, काम करून आणलं तरच त्या पोरांची फी भरणार आहे. मग हे जर बाप आहे घरी, पोर आहे घरी, तर होणार कसं? हे प्रशासनाने याच्यावर विचार केला पाहिजे. बिबट्या मारून आम्हाला दाखवा, आम्हाला कोणाला अडवायचा नाही, कोणालाही त्रास द्यायचा नाही. आंदोलन आपलं शांततेत आहे मित्रांनो, शांततेत ठेवा आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्या. बिबट्या आपल्याला मरेल दिसला, आपण आंदोलन मोडून घेऊ.
हा, कोपरगावातून धरायचं, राहुरीला नेऊन सोडायचं, राहुरीतून धरायचं, नगरला नेऊन सोडायचं. बाकी बाकी माझं म्हणणं एवढंच आहे का आमची बाई आम्हाला भरून पाहिजे. तुम्ही तो अधिकारी इकडं बोलवा, आम्हाला बाकी कोणाशी काही भांडण नाहीये. आमचा न्याय आम्हाला भेटला, आम्ही दोन मिनिटात रोड सोडू, फक्त न्याय भेटायला पाहिजे ना आम्हाला. एका आठवड्यात दोन मृत्यू झाला आमच्या येसगाव तालुक्यात, दोन मृत्यू झाला. आज कोण आहे, कुठून न्याय भेटू राहिला आम्हाला? हा, आज आमची आई गेली, आमचे लेकरू गेलं, उद्या आमचे भाऊ आहे, आमचे पोर आहे, आमचे नातू आहे, खेळणार, येणार, जाणार. आमचे जनावर आमचे पूर्ण वाळून चालले. आम्ही जनावरांसाठी रानात नाही जाऊ राहिलो. आज आमची आई आम्ही रोडवर आणून टाकली. तुम्ही याचा न्याय सरकारनं द्यावा आम्हाला. आम्हाला कोणा संग भांडायचं नाही, कोणा संग बोलायचं नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे ना आज.
नमस्कार प्रेक्षक हो, या ठिकाणी आज सकाळपासनं जो कोपरगाव मनमाड हायवे जो आहे तो या ठिकाणी चक्का जाम झालेला आहे. या चक्का जाम होण्याचं कारण फक्त आणि फक्त या पंधरवाड्यामध्ये दोन बळी या ठिकाणी बिबट्याने घेतलेला आहे. वारंवार नागरिकांनी मागील देखील आठवड्यामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेला वन विभागीय अधिकाऱ्यांनी आश्वासन देऊन हे रस्ता रोको आंदोलन मोडल्याचं देखील नागरिकांमध्ये बोललं जात आहे. ज्या वेळेला अशा दुर्दैवी घटना घडतात त्यावेळेला नागरिकांचा रोष ह्या संपूर्णपणे या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी शांताबाई निकोले म्हणून जे आहेत त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणी मिळते आहे. ती महिला जी आहे ती आपल्या शेतामध्ये गवत कापणीचा कारभार करत होती आणि सकाळी या ठिकाणी बिबट्याने तिचा बळी घेतलेला आहे. वन विभागीय अधिकारी जे आहेत त्यांना देखील या ठिकाणी प्रचारण करण्यात आलेलं आहे. तालुक्याचे विद्यमान आमदार या ठिकाणी आशुतोष काळे असतील, विवेक भैया कोल्हे असतील, सुमित कोल्हे असतील, सर्वच लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या वस्तीवरती या ठिकाणी नागरिक मात्र हजेरी लावताना दिसत आहेत. परंतु विशेष आहे की या ठिकाणी त्यांच्या या प्राणघातक हल्ल्यामुळे कोपरगावमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कारभारावर करायचं काय? वन विभाग अधिकारी या बिबट्याचा बंदोबस्त कधी करणार, कसा करणार, हे देखील या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे.
आमदारांशी या ठिकाणी विचारणा केली तर आमदारांनी सांगितलं की सूट अँड साईडची ऑर्डर या ठिकाणी दिली पाहिजे, परंतु वन विभागीय अधिकाऱ्यांनी मात्र बेशुद्ध पाडण्याची ऑर्डर असल्याचं या ठिकाणी त्यांना सांगितले. तर आमदार देखील या ठिकाणी तीव्र भावनेमध्ये या ठिकाणी त्यांना विचारणा करत आहेत. बघूया नेमकी आता याचा कसा या ठिकाणी उलगडा होतो आणि बिबट्यांचा किती दिवसामध्ये बंदोबस्त होईल हे सुद्धा या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. मी विनंती करतो आहे कॅमेरामॅनला की त्यांनी या ठिकाणी महिला ज्या आहेत रस्त्यावरती बसलेल्या यांच्याकडे या ठिकाणी दाखवायचं आहे. बरोबर इकडे कोपरगावकडे जाण्याचा मार्ग आहे, इकडे येवल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. या दोनही बाजूला या ठिकाणी येसगावच्या हद्दीमध्ये या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. उद्रेक जनतेचा आहे, जनतेला या ठिकाणी न्याय कधी मिळणार आहे? तो वन जे वन्य प्राणी जे आहेत, बिबट्या असेल किंवा जे काही हिंसक प्राणी आहेत त्यांचा बंदोबस्त कसा करण्यात येणार आहे? अनेकदा याचं प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. खेड्यावरती आज शेतकऱ्यांना शेती करायची आहे, शेतामध्ये जाण्यासाठी लोक भयभीत झालेले आहेत. अनेक कारण या ठिकाणी विध्वंसक प्रवृत्ती घडल्यामुळे दिसत आहेत. या ठिकाणी लोकांना नेमकी शेती करायची का नाही हा देखील प्रश्न या ठिकाणी जनता मात्र विचारत आहे. लहान लहान मुलं असतील, या ठिकाणी चार वर्षाच्या चिमुरडीचा बळी काही दिवसापूर्वी गेला होता, त्यावेळेला देखील रस्ता रोको करण्यात आला होता, परंतु वन विभागाने वरिष्ठांना कळवली की नाही हे मात्र आजही अनुत्तीर्ण आहे. बघूया या ठिकाणी वन विभाग अधिकारी या बिबट्याचा काय बंदोबस्त करतायत. C N I Maharashtra news साठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.